महिला व बाल विकास विभाग अंतर्गत मुलांचे वसतिगृह रिमांड होम नांदेड कार्यालयातील आठ कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचे बातमीपत्र. नांदेड येथील बालसुधारगृह रिमांड होम कार्यालयासमोर विविध मागण्या घेऊन आठ कर्मचारी आमरण उपोषणाला बसले आहेत. यामध्ये दोन महिला कर्मचारी व अन्य सहा पुरुष कर्मचारी आहेत. काय आहेत त्यांच्या मागण्या, पहा पुढील बातमीपत्र विस्ताराने.
या ठिकाणी आपण अ, आमरण उपोषण करत आहात.
हो,
हे आमरण उपोषण करण्याच्या पाठीमागची आपली काय भूमिका आहे?
मी सतीश शिवराळे, नांदेड निरीक्षणघरातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन निश्चिती मिळण्याबाबत आम्ही काल दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजीपासून आमरण उपोषणाला बसलो आहोत. महाराष्ट्रातील सर्व निरीक्षणघराला निरीक्षणघरातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चिती करण्यात आलेली आहे व त्यांचा लाभ देण्यात आलेला आहे, जेणेकरून नांदेड जिल्ह्यातील निरीक्षणघराच्या कर्मचाऱ्यांसाठीच का लागू होत नाही याचा आम्हाला जबाब दिलं पाहिजे, त्याचं उत्तर दिलं पाहिजे. सन्माननीय कलेक्टर साहेबांना अशी विनंती करतो की आमच्या या हक्काच्या मागणीला न्याय द्यावं व आपल्या स्तरावरून योग्य ते कार्यवाही करावं, ही नम्र विनंती.
पुढची भूमिका काय आपली यानंतर?
आमच्या वेतन निश्चिती आम्हाला लवकरात लवकर मिळवून द्यावं. वेतन निश्चिती नाही झाल्यास आमचं आमरण उपोषण तीव्र तीव्र करून शासनाला जबाब विचारला जाईल, अशी आमची ठाम भूमिका आहे.
एकंदर पाहून जाता या कर्मचाऱ्याला जो अन्याय होत आहे, शासनाने यांचा अन्याय दूर करून यांच्या मागण्या मान्य करण्यात याव्या अशीच यांची भूमिका आहे. महाराष्ट्र टीव्ही किरण जोडे, कॅमेरामॅन दिलीप लोमटेसह नांदेड.